सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची एक प्रसिद्धीपत्रक किंवा प्रेस नोट आता प्राप्त झाली आहे. या प्रसिद्धीपत्रक किंवा प्रेस नोटचा विषय आहे 2025ची जे टेट परीक्षा आहे त्या परीक्षेच्या निकालाबाबत, तसेच काही विद्यार्थ्याचे निकाल राखीव ठेवणार आहे. ते नक्की कोणत्या विद्यार्थ्याचे निकाल राखीव ठेवले जाणार आहे, तसेच परीक्षेचा निकाल केव्हा लागणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा 2025 बाबतची ही प्रसिद्धीपत्रक किंवा प्रेस नोट आहे. पहा, शासन शुद्धीपत्रक क्रमांक संकीर्ण 2022 नुसार दिनांक 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता व त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिन्याच्या कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाचा दिनांक 16/7/2025 रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. सदर परीक्षेस एकूण 2,28,808 विद्यार्थी किंवा उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण 2,11,308 प्रविष्ट झाले होते. तर त्यापैकी बी एडचे जे विद्यार्थी होते ते 15,756 ॲपियर म्हणून, तर डी एडचे जे DLTचे जे परीक्षेचे होते ते 1342 विद्यार्थी ॲपियर, असे एकूण 17,098 विद्यार्थी हे ॲपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र त्यांनी भरले होते. तरी दिनांक 14/8/2025 अखेर बी एड परीक्षेचे 9,952 व DLAD परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 अपियर उमेदवारांची माहिती कार्यालयास प्राप्त झाली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवाराचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. या परिपत्रकानुसार आपल्याला समजतं की जे डी एड आणि बी एडचे अपियर विद्यार्थी होते, ज्यांनी की कार्यालयास कागदपत्र दिनांक 14/8/2025 अखेरपर्यंत सादर केले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होणार आहे. तथापि ज्या विद्यार्थी किंवा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यांच्या त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्याप सादर केली नाही, अशा उर्वरित बी एड परीक्षेचे 5804 व DLAD परीक्षेचे 515 असे एकूण 6319 ॲपियर विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. म्हणजे बी एड आणि डी एडच्या विद्यार्थ्यांनी ॲपियर म्हणून परीक्षा दिली होती आणि त्यांनी अद्याप देखील परीक्षा पास झाल्यानंतर कागदपत्रे जर आपले महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर केले नसतील तर अशा विद्यार्थ्यांचा निकाल हा राखीव ठेवला जाणार आहे. त्याची संख्या एकूण 6319 आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापर्यंत आपले कागदपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर केले नाही त्यांच्यासाठी या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकचा वापर करून विद्यार्थ्यांनी आपले कागदपत्र सादर करायचे आहेत.
आणि जर कागदपत्र सादर केले नाही तर त्याबाबत सर्वस्वी ते विद्यार्थी काय असणार आहेत? जबाबदार असणार आहेत. त्यांच्या विनंती अर्जाचा नंतर विचार देखील केला जाणार नाही. हे सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. महत्त्वाचे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा 2025चा निकाल सोमवार दिनांक 18/8/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं जी प्रेस नोट आहे त्या प्रेस नोटनुसार टेट परीक्षेचा निकाल केव्हा लागणार आहे, तसेच कोणत्या विद्यार्थ्याचा निकाल जाहीर होणार आहे आणि कोणत्या विद्यार्थ्याचा निकाल राखीव ठेवला जाणार आहे याविषयीची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.